STC Satara training centre विमा प्रतिनिधींना यशाच्या शिखरावर पोहोचविणारे ठिकाण. साताऱ्यातील पवई नाक्यापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर पायी पोहोचता येतं. गेटच्या आत गेल्यानंतर दिसते ती LICची भली मोठी इमारत, ज्यामध्ये LICच्या अनेक विभाग समाविष्ट आहेत आणि त्या एरियामध्ये विविध योजनांचे पोस्टरही आपल्याला पाहायला मिळतात. तिथूनच पाठीमागे जाण्यासाठी रस्ता आहे, ज्यामध्ये पार्किंगची सोय सुद्धा आहे. उजव्या हाताला ट्रेनिंग सेंटरकडे जाणारा मार्ग, तर डाव्या हाताला रूम राहण्यासाठी रूमची व्यवस्था केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर welcome board दिसतो, जिथे विमा प्रतिनिधींना एंट्री फॉर्म भरून रूमची चावी दिली जाते, जिथे 2 बेडची सुसज्ज सोय असणाऱ्या रूममध्ये राहण्यासाठी प्रशस्त सोयी आहेत. थोड्या अंतरावर जेवणासाठी सोय आहे. 3 वेळा चहा, 2 वेळा नाश्ता आणि जेवण. त्यानंतर डाव्या हाताला पायऱ्या चढून वर गेल्यानंतर ज्ञानेश्वर हॉलमध्ये एंट्री केल्यास तिथेही आपल्याला ट्रेनिंग हॉलमध्ये अनेक योजनांचे पोस्टर पाहायला मिळतात. त्या ठिकाणी साधारण 100 विमा प्रतिनिधी बसतील अशी सोय केलेली आहे. अगदी प्रसन्न वातावरणात विविध ट्रेनरकडून ज्ञान आत्मसात करता येते. तिथून बाहेर पडणारा प्रत्येक जण खूप काही नवीन गोष्टी शिकूनच बाहेर पडतो. नवीन ऊर्जा घेऊन नव्या जोमाने कामाला सुरुवात करतो. तेव्हा सर्व विमा प्रतिनिधीने एकदा इथे यावेच.